नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत किचकट कामं सोप्या पद्धतीने, महिलांची कामं जी आहेत ती सोप्या trick ने कशा पद्धतीने करता येतील, त्यासोबतच वेळेची बचत कशी करायची ते पण बघणार आहोत. तव्यावरती लिंबाची काय कमाल होणार आहे ते पण आपण बघूया. आणि तवा पटकन गरम होण्यासाठी महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशी एक टीप आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि आता आपण पहिल्या पहिल्यांदा सगळ्यात आधी आपण बघतोय टाकाऊपासून एक टिकाऊ वस्तू. तर इथे आपल्याकडे घरामध्ये पडलेल्या स्प्राईटच्या किंवा कुठल्याही plastic च्या ज्या बाटल्या असतात त्यातली एक बाटली घ्यायची आहे आणि त्या बाटलीला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर ही बाटली जी आहे ती मी समोर जिकडे टोपण लावलेलं होतं बाटलीला ती बाजू जी होती निमुळती ती कट केलेली आहे आणि अशा प्रकारे ही बाटली कात्रीनेच कट केली. अशा प्रकारे टोपण जर काढलं तर बाटली पटकन कट होते. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे आपल्याकडे असलेला खराटा, कारण ह्या खराट्याची मूठ जी असते ती भरपूर आपल्या हातांना टोचत असते आणि ही मूठ जी आहे ती टोचू नये म्हणून आपण घरातल्या घरात एक घरगुती उपाय करणार आहोत यावरती. तर याची एक मूठ आपण तयार करणार आहोत. म्हणजेच बघा इथे या पद्धतीने आपल्याला काय करायचं, गिफ्ट रॅपिंगचा पेपर घरात पडलेला असेल तर तो घ्यायचा आहे किंवा मग plastic पिशवी असते जी भाजीपाल्यासोबत किंवा अजून कशासोबतही घरामध्ये आलेली असते, भरपूर वस्तू आपण बाजारातून आणतो तेव्हा, तर ती plastic ची बॅग असेल ना तर ती यावरती अशी मुठीवरती गुंडाळून घ्यायची. त्यानंतर ही बाटली आहे ती अशी आतमध्ये घालायची आहे आणि बाटलीच्या मध्ये असा खराटाची मूठ जी आहे ती पूर्ण गेलेली असते आणि आतमध्ये plastic ची पिशवी असेल किंवा मग अशा प्रकारे गिफ्ट रॅपिंगचा पेपर असेल तर तो घालायचा. आता पेपर असेल ना तर तो खूप छान दिसतो असा डिझाईनमध्ये आणि कलरही खूप छान येतो त्याचा. त्यानंतर आपल्याला हा जो खराटा आहे तो अशा प्रकारे पकडायचा आहे हातामध्ये आणि गॅसवरती गरम करायचा आहे. गरम केला की एखाद्या टाकाऊ कपड्याने आपल्याला त्याला असं हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो plastic चा पेपर आणि बाटली आहे ना तर ती पूर्ण खराट्याला चिटकली जाईल. कारण की गॅसवरती आपण हे जेव्हा मेल्ट करतो तेव्हा ते असं वितळलं जातं आणि पूर्ण खराट्याच्या वरती असं हे चिटकलं जातं. अजिबात हा खराटा जो आहे तो आपल्या बाटलीपासून वेगळा होणार नाही किती तुम्ही ओढलं तरी, कारण यावरती plastic बाटली आणि ही जी आतमध्ये आपण पेपर घातलेला आहे गिफ्ट रॅपिंगचा तर तो पूर्ण मेल्ट होऊन त्या खराट्याला चिटकला गेलेला आहे. आता मी तुम्हाला ही बाटली आणि खराटा जो आहे तो दोन्ही असा वेगळा होतोय का ते दाखवते. अशा प्रकारे कितीही ओढलं तरी हा वेगळा होणार नाहीये. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरात जर खराटा असेल तर त्या खराट्याची अशी मूठ तयार करा. कोणत्याही plastic बाटलीपासून तुम्ही ही मूठ बनवू शकता अशा प्रकारे आणि ही आपली जी समस्या आहे हाताला टोचण्याची वगैरे तर ती पूर्णपणे दूर करू शकता. खराटा जो आहे तो अशा प्रकारे जेव्हा आपण झाडून काढतो तर तेव्हा आपल्या हाताला नक्कीच टोचतो, तर तो पूर्णपणे टोचणार नाही कधीच. अशा प्रकारची छान अशी प्लेन आणि एकदम स्मूथ अशी ही मूठ तयार झालेली आहे. जशी आपल्या plastic च्या झाडूला किंवा साध्या झाडूला सुद्धा रेडीमेड झाडू असतात तर त्यावरती छान मूठ बनवलेली असते plastic ची, सेम त्या पद्धतीची ही बनवून झालेली आहे.
नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल इथपर्यंत तर व्हिडिओला आताच लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या tips काय आहेत भरपूर इम्पॉर्टंट आहेत आणि महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. चला मग पुढची टिप आपण किचन टिप आहे ती बघूया. तर इथे आपल्याला चपात्या करायच्या म्हटलं की आपण अशा भरपूर चपात्या तर करू शकतो, पण सकाळी जेव्हा गडबडीच्या वेळेस किंवा घाईच्या वेळेस आपल्याला चपात्या बनवायच्या असतात तेव्हा एका छोट्याशा फुलपात्राने किंवा वाटीने आपण भरपूर चपात्या बनवू शकतो, जर ही एक सोपी अशी trick वापरली तर. आता आपल्याला पोळपाट किंवा बेलणं या दोन्हीची गरज लागणार नाही आहे जर या trick ने तुम्ही चपात्या बनवल्या तर. आणि बऱ्याचदा या पद्धतीने जर तुम्हाला पोळपाट बेलणं नसेल किंवा खराब झालं असेल तर त्यावेळीसुद्धा ही trick वापरता येते आणि या पद्धतीने चपात्या बनवता येतात. सुरुवातीला आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि पिठाचे असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे जे आहेत ते पूर्ण छान असे पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे याला पूर्ण पीठ लागलं गेलं पाहिजे अशा प्रकारे घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तीन गोळे मी घेतलेले आहेत आणि ॲट अ टाईम आपल्याला तीन चपात्या बनवायच्या आहेत. तर त्यावेळी आपण काय करायचे ते सांगते तुम्हाला. अगदी सोप्या पद्धतीने पोळपाट बेलणं काहीही न वापरता आपण या तीनही चपात्या एकाच वेळी बनवू शकतो. जर घाईच्या वेळी तुम्हाला चपात्या बनवायच्या असतील तर ही सोपी trick वापरून तुम्ही बनवू शकता आणि या पद्धतीने स्वयंपाक पटकन करू शकता. अगदी वेळेची बचतही होते आणि महिलांना पटपट कामं करण्यासाठी ह्या trick ची खूप जास्त म्हणजे मदत होणार आहे. तर बघू शकता तीन गोळे मी एकावर एक असे ठेवून देते. याला पीठ लावलेलं आहे, तर तेलाऐवजी मी इथे पीठ लावले, तुम्हाला तेलही तुम्ही या ठिकाणी लावू शकता आणि त्यानंतर हे गोळे असे एकावर एक ठेवू शकता. पुढे आपल्याला काय करायचं, मी स्टीलचा पोळपाट खाली वापरलेला आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी एखादी ताट वापरलं किंवा मग प्लेट वापरली तरी चालणार आहे आणि त्यावरती हे गोळे ठेवायचे. वरती पण एखादी पसरट अशी प्लेटच ठेवायची आहे आणि या पद्धतीने मग एक वाटी किंवा फुलपात्र काहीतरी पसरट असं घ्यायचं आहे आणि त्याने याला प्रेस करून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं पसरवून घेतलं की खाली चपात्या ज्या आहेत त्या आपोआप तयार होतात, लाटायची गरज लागत नाही. तर पोळपाट किंवा बेलणं न वापरता बघितलं असेल तुम्ही किती छान अशा चपात्या तयार झालेल्या आहेत, एकमेकांना चिटकलेल्या सुद्धा नाही आहेत. तर बघू शकता या पद्धतीने पटापट अशा चपात्या तुम्ही सुद्धा बनवून घेऊ शकता. या चपात्या ज्या आहेत त्या मी आता भाजून घेते आणि बघू शकता चपात्या भाजल्यानंतर सुद्धा अगदी अप्रतिम झाल्यात. जशा आपण चपात्या लाटून करतो ना सेम तशाच या चपात्या होतात. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने या चपात्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब केलंच असेल पण समोर एक घंटी आहे बघा, त्यावरती क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला येतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात.
आणि या पद्धतीने चपात्या ज्या आहेत त्या ॲट ए टाईम दोन तीनसुद्धा भाजता येतात जर छोट्याशा चपात्या असतील तर. आणि या पद्धतीने जर तुम्हाला हाताला चटके वगैरे बसत असतील तर वाटी किंवा फुलपात्राचा वापर करून आपण याला भाजू पण शकतो. या सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत जेणेकरून आपल्याला वेळेची आणि भरपूर अशी बचत करता येते. ज्यावेळी आपल्याला घाई असते आणि वेळ नसतो त्यावेळी अशा छोट्या छोट्या tips आणि ट्रिक्स भरपूर कामी येतात. पुढची आपली टीप आहे ती अशा प्रकारे ग्लास किंवा फुलपात्र किंवा काहीही तुमचे जे भांडे असतील एका साईजचे असतील आणि ते एकात एक असे अडकून बसले असतील आणि त्याला वेगळं करायचं असेल तुम्हाला तर एक सोपी अशी trick वापरायची आहे. यामुळे काय होईल की पटकन आपलं हे भांडं वेगळं होणार आहे. चपात्या करून झाल्या की लगेचच त्या गरम तव्यावरती जे काही तुमच्याकडे एकात एक अडकलेले भांडे असतील, वाटी, ग्लास किंवा फुलपात्र काही असेल, घरामध्ये भरपूर अशी भांडी असतात की आपल्याकडून ते एकत्र ठेवल्यामुळे ते एकात एक अडकून बसतात. ते काय करायचे आहेत की आपल्याला गरम तव्यावरती ठेवायचं आहे. तर मी इथे फुलपात्र थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि चमच्याच्या म्हणजे चमच्यावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं या दोन्हीच्या मध्ये सोडायचे. आणि मी इथे हे फुलपात्र गरम असतानाच दोन्हीच्या मध्ये असं चमच्याने तेल सोडून घेतलं एक थेंबभर. आणि त्यानंतर आपल्याला चमच्यानेच असं चमच्याचा जो दांडा असतो ना हातामध्ये आपण पकडतो तो, त्याने काय करायचं आहे असं दोन्ही व्यवस्थित असं वेगळं करायचं आहे अगदी टोकाने चमच्याच्या. आणि एका हातात रुमाल ठेवायचा जेणेकरून आपल्या हाताला चटका बसत नाही. हे खूप जास्त गरम नाही आहे, तसंही मी याला हात लावू शकते. बघू शकता एकात एक अडकलेलं होतं त्यामुळे थोडासा गंज पण आलेला आहे आतून. तर या पद्धतीने अगदी सोपी trick वापरून तेलाने काय होतं की ऑइली होतं हे भांडं आणि पटकन निघायला मदत होते. सोबतच हे गरम केल्यामुळे सुद्धा पटकन हे निघलं जातं. त्यामुळे नक्कीच ही सोपी trick आहे, सगळ्यांनाच खूप जास्त युजफुल ठरेल. आणि यापुढची आपली टीप आहे ती म्हणजे तेलकट आणि चिकट तवा जो असतो तो दररोजच आपण व्यवस्थित स्वच्छ धुतो, पण स्वच्छ धुत असताना आणखी एक सोपी trick आहे ज्यामुळे हा जो तेलकट आणि चिकटपणा आहे तो पटकन निघण्यास मदत होते. यावर काय करायचं आहे आपल्याला अंगाची साबण थोडीशी कात्रीने कट करून टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू खूप जास्त युजफुल आहे cleaning साठी, तेलकट आणि चिकटपणा घालवण्यासाठी. त्यामुळे तवा घासत असताना तरी शक्यतो घरामध्ये पडलेले म्हणजेच अर्धे वगैरे लिंबू असतातच आपले जेवला जेवणाच्या नंतर उरलेले, तर त्या लिंबाने सुद्धा तुम्ही ही तव्याची सफाई करू शकता. कारण यावरचा चिकटपणा घालवण्यासाठी लिंबू असंही वेस्ट जाणार असेल तर त्याचा वापर नक्कीच इथे करू शकता. तर यावरती आपण खायचा सोडा थोडासा टाकलेला आहे, अगदी पाव चमचा. खायच्या सोड्याने पण खूप जास्त cleaning होते छान अशी. आणि यावरती आपण आता अंगाचं साबण हे सगळं एकत्र करून नंतर घासणी घ्यायची आणि डायरेक्टली याने घासायचं आहे. तिन्हीचं मिश्रण जे असतं ते तिन्हीच्या मिश्रणामुळे तवा पटकन निघण्यास मदत होते, तेलकट चिकटपणा निघून जातो आणि खायचा सोडासुद्धा आहे त्यामुळे आणि लिंबाचं मिश्रण आहे तर दोन्हीची रिॲक्शन झाल्यामुळे इथे कुठेही आपल्याला काळपटपणा चिकटपणा राहिलेला दिसणार नाही. एकदाच तुम्ही याला घासून घेतलं आणि पटकन व्यवस्थित धुवून घेतलं ना तर पूर्ण काळपट आणि चिकट लेअर यावरचा निघून गेलेला दिसेल.
पूर्ण यावर जो काळपटपणा आला होता ना तो आपण धुतल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येईल. तवा घासण्यासाठी आपल्याला साधे तारेची घासणीच वापरायची आहे किंवा मग तारेच्या घासणीने तवा जास्त चिकट असेल, तेलकट असेल आणि निघत नसेल तर आपल्याला सिमेंटची जी काही मी तुम्हाला मागच्या वेळी पण सांगितली होती वीट असते बघा, बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध आहे, त्यामुळे सगळेच सगळेजण याला खरेदी करू शकतात. तर ही वीट जी आहे त्या विटेमुळे काय होतं की यावरची चिकट लेअर असते ती पटकन निघून जाते. तर इथे बघू शकता तारेच्या घासणीने पण निघून जातं, पण तारेच्या घासणीने थोडा वेळ लागू शकतो जर जास्त ति चिकटपणा असेल तर. आता यावर परत एकदा मी काय केलेलं आहे, थोडासा खायचा सोडा टाकला आहे. सुरुवातीला जे घासलं होतं ते मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर मग लक्षात येतं आपल्या की यावर पुन्हा एकदा काही चिकट आणि काळपट लेअर आहे का, त्यामुळे थोडासा खायचा सोडा टाकायचा. तर खायचा सोडा हा cleaning साठी युजफुल असल्यामुळे तव्यासाठी नक्की वापरा. जर तुमचा तवा चे चिकट आणि तेलकट नेहमीच होत असेल किंवा जास्त स्वयंपाक तुम्हाला करावा लागत असेल, चपात्या वगैरे जास्त केल्या की लगेच तेलकट आणि चिकट लेअर यावर येतो. तर हा घासण्यासाठी आपण वापरलेली आहे इथे सिमेंटची वीट आणि ही सिमेंटची वीट हलक्या हाताने जरी फिरवली तरी पूर्ण चिकटपणा निघण्यास मदत होते. पण याच्या जोडीला आपल्याला हवा असतो तो म्हणजे खायचा सोडा. आणि इथे बघू शकता पूर्ण काळपटपणा निघून गेलेला आहे आणि पाणी टाकलं की लगेचच हा निघून गेलेला आहे. गरम पाणी मी इथे वापरलेलं आहे, हवं तर कोणतंही पाणी वापरू शकता, पाण्याचं काहीच नाही आहे इथं. आणि बघू शकता स्वच्छ धुतल्यानंतर आता मी फायनली तुम्हाला तवा कसा स्वच्छ झालेला आहे ते दाखवते. सांगितलेल्या सगळ्या tips आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट असाच मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या tips खूप जास्त युजफुल आहेत आणि अशा प्रकारे जर स्वच्छ असा तवा तुम्ही ठेवला तर नक्कीच आपलं आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहतं. आणि बघू शकता चल तेलकट आणि चिकट तवा असेल तर लवकर त्यावरती धूळ देखील बसते आणि घरामध्ये खूप जास्त आजारी पण आपण पडतो, त्यामुळे आपल्या आरोग्यावर त्याचा खूप जास्त इफेक्ट होतो. त्यामुळे तवा जास्त क्लीन असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर तवा जो आहे स्वच्छ धुतल्यानंतर मी याला कोरड्या कापडाने पुसून घेतलं आहे, अगदी कोरडा होऊ द्यायचा. त्यानंतर यावरती काय करायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पूर्ण तेल तव्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. असं आपल्याला रोज करावं लागलं तरी हरकत नाही, कारण तवा जो असतो तो लोखंडी जर असेल तर त्यावरती नक्कीच गंज येतो आणि तो एक दिवसामध्ये सुद्धा येतो. त्यामुळे असं थोडंसं तेल यावरती नक्की टाकायचे. बॅक साईडने बघू शकता थोडासा गंज आलेला आहे, तर हा बॅक साईडचा गंज घालवण्यासाठी सुद्धा एक सोपी trick वापरू शकता. यावर सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे, पूर्ण आपल्याला रुमालाने सगळीकडे हे पसरवून असं ग्रीस करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की तवा पटकन तापण्यास सुद्धा मदत होते आणि हा गंजसुद्धा येणार नाही आहे. तर ही सोपी अशी trick आहे तवा पटकन तापण्यासाठी. जर तवा पटकन तापला तर आपली पटकन अशी चपाती भाजून होते आणि आपल्याला तवा गरम होणं खूप जास्त गरजेचं असतं पटकन. त्यामुळे ही सोपी अशी trick आहे. जर तुम्हाला घाईच्या वेळी पटकन तवा तापत नाही असं वाटत असेल तर पटकन त्याला सुरुवातीलाच गॅसवरती ठेवण्याच्या अगोदर बॅक साईडला थोडंसं तेल ग्रीस करून घ्या आणि ही सोपी अशी trick आहे, नक्कीच युजफुल ठरेल सगळ्या गृहिणींना. आणि त्यानंतरची पुढची आपली टिप आपण बघतोय ती आहे लिंबांच्या रिलेटेड.
जर तुम्हाला लिंब जास्त दिवसांसाठी स्टोअर करायचे असतील तर लिंब आधी कोरड्या कापडाने छान असे स्वच्छ आणि कोरडे करून घ्या. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पूर्ण लिंबांना तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल जे असेल ते खायचं तेल वापरलेलं आहे मी इथे. आणि त्यानंतर एखाद्या plastic च्या हवाबंद बॅगमध्ये असं पॅक करायचं आहे
आणि अशी कॅन्डलवरती ती चिटकवून घ्यायची आहे. सहा महिने जरी असे लिंब राहिले तरी अजिबात खराब होणार नाहीत. ही टीप नक्कीच युजफुल आहे.
आहे.
आजच्या सगळ्या टिप्सपैकी कुठली टीप आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ जरासं जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.